जीवनाच्या दिशा अस्पष्ट होत असताना आशांची नवी किरणे देतो तो म्हणजेच सह्याद्री. स्वतःला भटके म्हणवून घेणाऱ्यांना घराचं घरपण देतो तो म्हणजेच सह्याद्री.
आपला मित्र जगदीश थोडा थकलेला आहे.
नहीं थका नहीं हूँ मैं, तुम लोग का वेट करते करते बैठ गया हूँ मैं.
बस.
साल्हेर, मुल्हेर हे किल्ले महाराष्ट्रातील गडप्रेमींमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. त्यातील मुल्हेर गावात गेल्यावर आपल्याला हरगड, मोरागड आणि मुल्हेरगडाचे दर्शन होते.
मस्त एकदम खतरनाक हवा सुटले.
आज आपण तिन्ही किल्ल्यांची भटकंती करणार आहोत, म्हणजेच मोरागड, मुल्हेरगड आणि हरगडची. या तिन्ही किल्ल्यांची भटकंती करताना पहिला आपण पाहणार आहोत तो म्हणजे हरगड, ज्याची उंची मुल्हेरगडापेक्षा जास्त आहे. तर चला मित्रांनो, पाहूयात हरगड आणि त्याचा प्रवास.
हॅलो एव्हरीवन, कसं आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, मस्त एकदम आले मुल्हेरवाडी या गावात. मुल्हेरवाडी हे आहे मुल्हेर किल्ल्याचं बेस्ट विलेज. आणि ह्याच्या आधीचा ब्लॉग तर बघितला असेल, ट्रॅव्हलिंगचा फुल भन्नाट आणि कडक ब्लॉग ट्रेक झाला आमचा. एकदम ट्रॅव्हलिंग असं एकदम भारी होता ना. इथे येताना मध्ये मध्ये असं एकदम खतरनाक रूट होता आणि जो हायवे कसारा घाट तो एकदम सुपर होता. ट्रेनचं ट्रॅव्हल पण एकदम भारी झालं. तर तो ब्लॉग तुम्ही पूर्ण बघितलाच असेल. तर आता आपण निघणार आहोत. आता सकाळचे वाजलेत पाच आणि आपण निघणार आहोत हरगडच्या दिशेने. आज तीन किल्ले आपण कव्हर करणार आहोत आणि इथून निघून संध्याकाळी आपण मांगीतुंगीच्या बेसला जाणार आहेत. तर असा पूर्ण या दोन दिवसाचा आपला प्लॅन आहे की पहिला हरगड, मोरागड, मुल्हेरगड हे तीन किल्ले करून शनिवारी आपण लगेच मांगीतुंगीच्या बेसला जाणार आहेत आणि तिकडे टेंट लावून सेटअप करून सर्व आराम करून मग उद्या सकाळी वापस मांगीतुंगी करणार आहेत. तर फटाफट उशीर न लावता फटाफट निघूयात. आता माझ्याबरोबर माझे दोन मित्र उभे आहेत आणि बाकीचे आपली टीम पूर्ण गेले. फटाफट आता अंधारातच आपण ट्रेक करणार आहे हवाला, तर जाऊयात फटाफट आता. चला व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा आणि भरभरून प्रेम द्या. आणि माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम I D आहे अमित भावे झिरो एट. मस्त असं इथं वाडाचं पण हे दिलंय आणि इथून जायचं आता आपल्याला सेम. आपला मित्र जगदीश थोडा थकलेला आहे. बस.
नहीं थका नहीं हूँ मैं, तुम लोग का वेट करते करते बैठ गया हूँ मैं.
आणि बाकीचे मित्र सर्व पुढे पुढे चाललेत तिकडे अंधारात. मस्त थोडी थोडी आता उजेडाला सुरुवात होत आहे असं.
तेलाची बॉटल
आणि खाली वाट बघत बघत जायचं आपल्याला, because आजूबाजूला पूर्ण जंगल जंगलच आहे एकदम. सो वाट बघत बघत जायचं एकदम मस्त मध्ये.
आणि आपला भाऊ रोशन भावे गावावरून आले या ट्रेकसाठी. आणि पुढे पिंट्या, माझ्या पुढे भटक्या शुभम.
आरामात आरामात.
मित्रांनो, त्याला पण सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला, त्याची लिंक मी देईल मस्तमध्ये. आणि वरती जो व्ह्यू दिसतो ना एकदम कडक फुल, इथून बघा त्या साईडला वरती टॉपला फुल फॉगी फॉगी व्ह्यू, एकदम कडक मध्ये फॉगी व्ह्यू झाला एकदम. सो जात राहायचं. अर्धी टीम आपली एकदम पोहोचले एकदम पुढपर्यंत. सो आपण पण जायचंय. मस्त एकदम असे किलबिलाट, पक्ष्यांचा किलबिलाट आवाज येतोय ना, मस्त एकदम भारी वाटते.
एकच तास झाला आता ट्रेक करतो. पन्नास मिनिटात आपण एवढं केलं.
आणि मित्र आपले डिस्कस करतात की किती टाइम झाला आतापर्यंत ट्रेक करता करता.
ठीक आहे.
मस्त तिथून समोरून आलो. खाली असे दोन पाय वाटा जातात, एक असं इकडून खालनं जाते अशी मुल्हेरच्या दिशेने, आणि थोडं वरच्या साईडने यायचं आपल्याला ह्या साईडला येण्यासाठी, because इकडे हरगड आहे आपला, आपलं डेस्टिनेशन ह्या साईडला आहे. नंतर आपले सेकंड डेस्टिनेशन त्या साईडला आहेत. सो आपण वापस ही खिंड इकडे उतरणार आणि इथून पण एक रस्ता गेला ह्या साईडला. मग कदाचित हा जर मुल्हेरला जात असेल तर आपण ट्राय करणार आहोत हा वाला रूट पहिला बघून. मस्त एकदम कडक वातावरण आहे एकदम मस्त. खालनं आता वरती आलो इथे, मध्ये मध्ये असे दगडांचे पॅचेस लागलेत थोडेफार. आणि आता सरळ सरळ जायचं आपल्याला इथून, असं छोटीशी पायवाट आहे एकदम, पायवाट फॉलो करत करत जायचं. मस्त जंगल एकदम असं वाढलंय ना आजूबाजूला, छोटीशी पायवाट आहे, याच्यातनं घुसत जायचं असं बघत बघत. मस्त एकदम खतरनाक हवा सुटले. एक असा छोटासा पॅच आहे इथे आणि आपलं डेस्टिनेशन त्या साईडला तिकडे वरती जायचंय. पण खूप हवा सुटल्यामुळे आता थोडंसं थांबलो इथे आपण, because तिथून एकदम छोटीशी पायवाट आहे समोर जायला. आवाज येतोय की नाही माहित नाही, पण खतरनाक हवा सुटले, खतरनाक एकदम. मस्त एकदम फट्टे हवा सुटले आणि एका टॉपला आहे. आणि आता इथून समोरच आपल्याला तिकडून असं एकदम कॉर्नरने वरती जायचं. आता टाइम वेस्ट न करता फटाफट आता वरती जाऊयात एकदम फास्टमध्ये, because अर्धी टीम आता वरती गेले आपली. सो जाऊयात फटफट फटफट.
पक्ष्यांचा किलबिलाट आणि तुफानी हवेचा आनंद घेत आम्ही निघालो हरगडच्या दिशेने. हरगडची उंची चार हजार चारशे वीस फूट उंच असून त्याची चढाई मध्यम श्रेणीची आहे.
मस्त खालना आता जिथं आलो आपण, मस्त असं शिड्यांचं थोडंसं दगडांमध्ये काच कातल दगडांमध्ये कोरलेला पायऱ्या होत्या, एकदम खतरनाक जबरदस्त. तोच एक रिस्की पॅच आहे थोडासा ह्या साईडचा ह्या किल्ल्याचा. बाकी असं शिड्या लागल्यात वरती, आपण टॉपला आल्यावरती इथून असं शिड्या आहेत आता इथे पुढे जाऊयात. आपली पूर्ण मंडळी अर्धी वरती गेले, आपण पण जाऊयात. मस्त एकदम हिरवगार वातावरण आहे आणि फुल एवढं पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतो ना, मस्त वाटतंय.
हरगड किल्ल्यावर जाण्यासाठी दोन पायवाटा अस्तित्वात आहेत. या दोन्ही वाटा मुल्हेरवाडी या गावातूनच जातात.
मस्त एकदम कडक वातावरण झालंय आणि थोडासा पाऊस पडायला सुरुवात झालेली पण अचानक, आणि थांबलाय आता वापस पाऊस. थोडंसं पावसाने झलक दाखवली आणि गेला. आणि वरती जो व्ह्यू वाटतो ना मित्रांनो, कडक असं एकदम पूर्ण फॉगी फॉगी व्ह्यू झाला एकदम समोर बघा, धुके धुके टॉपला. तर टॉपला आलोय आणि आता पुन्हा एक असं झाडे झुडपातनं जायचं आपल्याला.
पावसामुळे वाढलेल्या झाडाझुडपातून आणि गवतातून पुढे जात जात आम्ही एका टोकाशी पोहोचलो, ज्या टोकापासून एका साईडला दरी आणि दुसऱ्या साईडला डोंगर होता.
थोडंसं वरती आलो मित्रांनो आणि हा एक पॅच आहे आणि बाजूला एकदम अशी दरीच आहे, एकदम एका साईडला एकदम दरीच आहे. तर आता हा पॅचवरून असं चढून मग वरती जायचं आपल्याला. तिकडे आपले मित्र पण पुढे समोर चालले, तर जाऊयात फटाफट हा एक पॅच करून फटाफट. पहिला असं ग्रीप आहे, थोडंसं पकडायचं दगडांना आणि मग जायचंय. थोडं आरामात यायचं इथं, घाई नाही करायची आहे because risky आहे एकदम पॅच हवाला थोडासा. सो जात राहायचं आता वरती सरळ.
या ट्रेकसाठी आपला भाऊ रोशन स्पेशली गावावरून आला आहे. थोडंच पुढे गेल्यावर एक छोटीशी पायवाट लागली.
आरामात आरामात या.
एका साईडला डोंगर आणि दुसऱ्या साईडला डायरेक्ट खोल दरीच होती आणि फुल तुफानी हवेचा आनंद घेत घेत आम्ही पुढे पुढे जात होतो.
ए एकदम राईट साईडने चला का कॉर्नर साईड.
आणि थोडंच पुढे गेल्यावरती आम्हाला लागला तो म्हणजे चोर दरवाजा. चोर दरवाजा पाहून आपला मित्र सिद्धेश खूप खुश झाला.
कोण
आणि
हरगड किल्ल्याचा निश्चित इतिहास अज्ञात आहे, पण तो मुल्हेर किल्ल्याच्या इतकाच जुना असावा. हरगड किल्ला मुल्हेर किल्ल्याच्या सोबतच या भागाचे एक महत्त्वाचे संरक्षण स्थान होते. सतराव्या शतकात हा किल्ला मुघल आणि मराठा साम्राज्यामध्ये झालेल्या संघर्षाचा एक मोठा भाग होता.
मस्त हा चोर दरवाजा आहे. आपण इथून आतमधून खालना आलो, आता जसं सिद्धेश तिथून येतोय आपला, आणि आता इथून सेम सरळ वरती जायचंय. हा चोर दरवाजा आहे. आपण चोर दरवाजाच्या साईडने आलोय आणि आपण मेन दरवाजाच्या साईडने खाली उतरणार आहोत. तर आता वरती मस्त एक्सप्लोअर करूयात सर्व किल्ल्यावरती काय काय आहे सर्व बघूयात.
चलो भाई, हो गया अपना, आ जाओ.
आणि मग थोडंसं नाश्ता करूयात, काहीतरी खाव्यात, भूक लागायला लागली आता जबरदस्त कडकमध्ये. मस्त हा चोर दरवाजा आहे. इथून असं खाली जायला वाट आहे एकदम चोर दरवाजातनं आपण इथून वरती आलोय. आणि इथे बघा शिलालेख आहे, लिहिलेलं आहे. हा तुटलाय थोडासा, इथून मध्ये चीर पडलेला असं तिकडे.
पूर्ण तो काळाच्या ओघात गायब झालाय.
मस्त थोडं वरती आलं आणि एक पाण्याचं टाकं लागलंय. पाण्याचं टाकं खूप ग्रीनरी आहे एकदम, अशी शाल आहे हिरवीगार, पिण्यायोग्य पाणी नाही हे जरा पण. आणि फुल फॉगी व्ह्यू झालाय म्हणून मित्र जरा थांबलेत, कारण की हरवण्याचे चान्सेस खूप आहेत अशा टायमाला. सो आपण हरवू नये म्हणून सर्व एकत्र एकत्र चालले आम्ही लोक सर्व. सो जात राहूयात आता, अजून पुढे एक्सप्लोर करूयात आता पूर्ण किल्ला. मस्त एकदम टॉपला आलोय. तटबंदी दिली बघा इथे, तटबंदी आहे ही माझ्या बाजूला सर्व अशी, इथून अशी ही तटबंदी आहे तिकडे. आणि आपण आता त्या साईडला चाललोय खाली. मस्त आता दुकानमधून चाललोय आता आपण पुढे. पूर्ण बघतो आपण कुठे काय आहे कसं आहे. दुकानमध्ये भरपूर काही समजत नाही. आणि हवा पण खतरनाक आहे, एकदम खतरनाक हवा. मित्रांनो आता आपण एका तोफ जवळ आलोय. ही चौदा फुटी तोफ आहे इकडे. हिला हजार बांगडी करून पण असं ओळखलं जातं. एकदम मोठी तोफ आहे एकदम अशी चौदा फुटाची, भारी वाटतं एकदम. आणि इथून जो समोरचा व्ह्यू दिसतोय ना एकदम कडक भारी. आणि जरा तोफेच्या पुढून जरासं पुढे आल्यावरती आहे ना, इथे बघा हे असं इथे खड्डा आहे खाली. तर मला वाटतं हे चुन्याची खाण वगैरे असू शकते त्या टायमाची इथे, किंवा गिरणी वगैरे असू शकते. सो हे काय माहीत नाही, जर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो की हे काय होते इथे, काय आहे ते. आता जाऊयात आपण, आपले मित्र थोडे वाट बघतात आपली.
हे काही किल्ल्यांचे अवशेष आहेत इथे, असे पूर्ण असे दगडांनी असं चौतारा बांधलेला आहे इथे. वाडा वगैरे वाडा वगैरे असू शकतो हा. आणि पुढे मंदिर लागले आपल्याला आता, सो तिथे जाऊयात. पूर्ण धुक्यांमध्ये एकदम हरवले ते मंदिर बघा, एकदम धुक्यामध्ये गायब झालं, तिथे दिसत नाही एकदम. असं मारुतरायाची मूर्ती आहे आणि हे महादेवाचं मंदिर आहे समोर. मस्त आपले महादेव आहेत आतमध्ये. छोटीशी पिंड आहे मस्त मध्ये महादेवाची. मस्त थोडंसं पुढे आलो आणि एक पाण्याचं टाकं भेटलं, असं मोठं भलं मोठं पाण्याचं टाकं इकडे बघा. मस्त एकदम पाणी खूप क्लीन आहे, तुम्ही पिऊ शकता हे पाणी पण स्वच्छ आहे पाणी तसं पाहता. फक्त त्या साईडला थोडं हिरवं शेवाला असं आलं एकदम, पण काही हरकत नाही. टाइम आला तर हा पाणी सुद्धा पिण्यायोग्य आहे मित्रांनो. आता त्या साईडला बघत काहीतरी इथे काही वाड्याचे अवशेष दिसतात आपल्या समोर, असं तटबंदी दिसतंय. मग इथे काहीतरी असणार वाड्याचा अवशेष वगैरे काहीतरी असणार. तिकडे तटबंदी बघत बघत असं खाली उतरत, तिकडे एक पाण्याचं टाकायचं ते बघायचं आपल्याला. इथं असे गोल गोल आकाराचे असे तटबंदी लावून दगडांनी लावून असं हे बनवलेलं आहे. आता हे नक्की काय माहीत नाही आपल्याला. आपल्या सध्याचं म्हणणं आहे की चौक्या असू शकतात ह्या. बघा ते पूर्ण असं गोल आकारात आहे असं समोर. भारी व्ह्यू आहे एकदम कडक मध्ये. आणि आपले मित्र तिकडे मंदिराजवळ बसलेत. आपण तो मागचा टाका पाण्याचा टाका बघायला चाललोय आता खाली. पाण्याचा टाका बघून मग खाली तिकडे जाऊयात वापस. सो चला पाण्याचा टाका बघूयात, खाली जाऊयात आता. मस्त एकदम थोडं खाली खाली उतरत चाललोय आता. पाण्याच्या टाक्याकडे चाललोय. मोठं एकदम असं तलावासारखं टाकं आहे एकदम मोठं. आणि त्याच्याच बाजूला एक अजून एक छोटंसं पाण्याचं टाकं लागलं इकडे. खूप सारं पाण्याचं टाकं आहेत ह्या किल्ल्यावरती तसं बघायला गेलं तर. इकडे पण पाण्याचं टाकं आहे, पण यात पाणी नाहीये. यात ॲक्च्युली ते पूर्ण असं गाळ साचलं, असं एकदम माती जमा झाली त्याच्या आतमध्ये खूप. ते ॲक्च्युली संवर्धन करून ती माती पूर्ण काढल्यावरती त्यात मस्त एकदम स्वच्छ पाणी जमा होऊ शकतं त्याच्यामध्ये. आणि बाजूला समोरच आपल्या आता थोडं तलाव दिसतंय तर बाजूला खाली, ते बघूयात फटाफट जाऊया तिथे. बघा फुल स्लिपरी झालंय असं मस्त एकदम भारी वाटतंय. आता मोठ्या तलावाजवळ, तलावाच्या पाण्याजवळ आता इथे आपण मोठं टाका हे.
मजा आली एकदम भारी उडी मारायला. आणि हे आहे मोठं पाण्याचं असं तलावासारखं बांधलं याला एकदम मस्त. ह्याच्यामध्ये जे पाणी आहे ना एकदम क्लीन आहे, एकदम असं पाणी पिण्यायोग्य आहे, एकदम स्वच्छ पाणी, एकदम मस्त छान एकदम. आता जाऊयात आपण त्या साईडला, बघूयात काय आहेत आणि मग तिकडून असं वरती जायला येतात जिथं आपले मित्र बसलेत सर्व. तिथून जरा वरती चढायला लागलो वापस. आता जसं आपण उडी मारली तसं आता वरती चढायला. पाण्याच्या टाकापासून आता खालीच्या साईडने चालू थोडंसं पुढे पुढे एक दरवाजा भेटला आपल्याला तिथे, तर दरवाजा बघायला चाललोत आता आपण. दरवाजा बघूयात मित्रांनो तिथे पुढे जाऊन मस्त मध्ये एकदम मोठा किल्ला आहे. तसं बघायला गेलं तर हा बराच मोठा किल्ला आहे एकदम, परिसर खूप मोठा आहे याचा सुद्धा. तर तिथं दरवाजा आहे आणि समोरून इथून एक डॅम दिसतोय मला खाली मस्त मध्ये मस्त एकदम. समोरच तिकडे दरवाजा आहे, एक छोटासा असा दरवाजा दिसतोय दोन डोंगरांच्या मध्ये, असं बघा एकदम भारी. समोरचा व्ह्यू कडक व्ह्यू
एक काम करना है, फोन है चार्जिंग हे आहे का, रेंज आहे का?
मस्त एकदम. ऑलमोस्ट पूर्ण हरगड आपण एक्सप्लोर केलाय. आता थोडं फटाफट जातोय because आपले मित्र खाली उतरायला सुरुवात केले जे वरती थांबलेले मंदिराजवळ. आणि आता आपण चौघं आलोय, आपण चाललोय एकदम फास्ट मध्ये, त्यांना कव्हर करायचं आपल्याला. सो परत जाऊयात आणि त्या खिंडीत जायचं आता आपल्याला. मुल्हेर आणि हरगडच्या खिंडीत जाऊन मुल्हेरच्या दिशेने जायचं आहे. सो जात राहूयात फास्ट मध्ये. मस्त आता मंदिराच्या समोरच खालच्या साईडला आपण चाललो असं खाली उतरत उतरत आता खिंडीमध्ये जाणार आहेत आपण, त्या मुल्हेर आणि हरगडच्या खिंडीमध्ये जाणार आहेत. सो खाली उतरत जाऊयात आता फटाफट. मस्त एकदम फुल ॲडव्हेंचरस ट्रेक आहे हा मित्रांनो, खूप मजा आली एकदम. हा एक दरवाजा लागला इथे, पडक्या अवस्थेत आहे हा दरवाजा पूर्णपणे. तसं थोडंसं असं बाजूला हे राहिले अवशेष. सेम मंदिराच्या समोरूनच खाली खाली आल्यावरती हा दरवाजा लागतो. आणि अशी आता खाली खिंड आहे एकदम, अशी खाली खाली उतरतच जायचं आता सरळ सरळ. सो पटपट खाली उतरूयात आपण. हा एक इथे समोर दरवाजा लागला आता आपण पूर्ण पडक्या अवस्थेत दरवाजा असा एकदम, फक्त अशी तटबंदी इथे ही राहिली अशी दरवाजाची. आणि तिकडे एक असं इथे एक दरवाजा असणार असा एकदम प्रॉपर, पण तो आता पडलेला अवस्थेत आहे, त्याचा आता फक्त थोडंसंच अवशेष राहिलंय. तर जाऊयात एकदम खाली मस्त मध्ये एकदम.
अर्धे पार्टनर ऑलमोस्ट उतरलेत खाली आपले. आता आपण तिघे जण आहेत तिथे, मी, भटका शुभम आणि रोशन, रोशन भावे. तर जाऊयात खाली आता फर्स्ट फट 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 फट.
मित्रांची मजाक मस्ती करत करत आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली.
सिद्धा बोले, पाण्या बोले. मस्त असं जंगलातनं खाली खाली उतरत जायचं. झाड झुडपे खूप वाढलेत म्हणून असं वाकत वाकत जावं लागतं थोडंसं. तर मित्रांनो मस्त एकदम हरगड उतरलोय आणि आता चाललोय मुल्हेरगडच्या दिशेने. तर मी माझा हा हरगडचा ब्लॉग इथेच थांबवतो. पुन्हा भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, जो की मुल्हेर किल्ल्याचा आहे. तर आजचा दिवस थांबतो मित्रांनो. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर भरभरून प्रेम द्या. तर पुन्हा भेटूयात मुल्हेर किल्ल्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.